आणि आज काय विशेषमध्ये दिवसभरातल्या मोठ्या महत्त्वाच्या आणि विशेष घडामोडी आपण जाणून घेणार आहोत. पहिली बातमी निश्चितच महत्त्वाची आहे, कारण इराण इस्रायल या युद्धासंदर्भातली ही बातमी आहे. या संदर्भातले अपडेट जाणून घेणार आहे. 12 युद्धविराम झाल्याची घोषणा आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली आहे. मात्र इराणने त्याला नकार दिल्याचं कळतंय. यामुळे युद्धबंदीवरून एकूणच संभ्रमाचं वातावरण आहे. तर त्याची अपडेट आपण घेणार आहोत. दुसरी बातमी आहे राज्याच्या राजकारणातली. तर शरद पवार आणि अजित पवार यांची प्रतिष्ठा आज पणाला लागलेली आहे. कारण आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा आज निकाल लागणार आहे आणि या निवडणुकीमध्ये गुलाल कोण उधळणार याची देखील अपडेट आपण घेणार आहे. तिसरी बातमी सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची आहे. तुम्ही जर समुद्रकिनारी फिरायला जाणार असाल तर सावधान, कारण पुढचे 5 दिवस समुद्रात उंच उंच लाटा उसळणार आहे. त्याची देखील अपडेट आपण घेणार आहे. तर या तीनही बातम्या ज्या आहेत त्या सविस्तर आपण जाणून घेणार आहोत आज काय विशेषमध्ये. युद्धबंदीवरून एकीकडे संभ्रम आहे, दुसरीकडे माळेगावमध्ये गुलाल नेमका कोण उधळणार हे बघायचं आहे. तर समुद्रकिनारी जाण्याचा तुमचा काही प्लॅन असेल तर आधी ही बातमी बघा, कारण समुद्रकिनाऱ्यापासून दूर राहा असं सांगण्यात आलंय.